नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. हरिस्ते साहस्रं कमलबलिमाधाय पदयोर् यदेको नेतस्मिन् निजमुदहरन्नेत्रकमलं गतो भक्त्युद्रेकः परिणतिमसौ चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहर जागरति जगताम्. हरिस्ते साहस्रं कमलबलिबाधाय पदयोर. हरी म्हणजे भगवान विष्णूने तुला अर्पण करण्याचा अर्पण करण्यासाठी हजार कमलपुष्प रचून ठेवली होती. शिवलीलामृतातली कथा आहे पहा. ती हजार कमलपुष्प एक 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 करून शिवसहस्र नामावलीचा उच्चार करून भगवंत म्हणजे महाविष्णू हे शिवशंकरांच्या पिंडीवर वाहत असताना महाविष्णूंची परीक्षा पाहण्यासाठी शंभू शिवशंकरांनी काय केलं तर त्यातलं एक फूल अदृश्य केलं. विष्णूंनी नऊशे नव्याण्णव फुलं वाहिली आणि हजारावं फूल वाहणार, पण पाहतो तर काय, ते हजारावं एक फूल अदृश्य झालं होतं. विष्णूंनी खूप शोध घेतला परंतु ते फूल काही त्यांना कमलपुष्प कुठे सापडलं नाही. परंतु त्यांचा पण असा होता की मी हजार कमलपुष्प वाहीन. मग आता हे एक फूल कमी पडल्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की आपण नेत्रकमलम निजम निजमुद्धर, आपण आपले नेत्रकमल म्हणजे डोळे काढायचे आणि ते कमलपुष्प म्हणून त्या शंकरांच्या पिंडीवर व्हायचं. म्हणून त्यांनी जेव्हा डोळा काढला आपला, त्यावेळी अतिशय भक्त्युद्रेक हा त्या विष्णूच्या भक्तीचा उद्रेक आवेग पाहून शिवशंकर तिथे धावून आले, तिथे प्रसन्न झाले आणि त्यांनी भगवंताला मिठी मारली आणि म्हणाले की भगवंता काय करताय हे आपण? आजपासून लोक तुम्हाला कमलनेत्र म्हणतील, राजीव नयन म्हणतील, कारण तुमच्या डोळ्यांचा उपयोग तुम्ही कमलपुष्प म्हणून केला. ह्या प्रसंगानंतर अतिशय प्रसन्न होऊन शिवशंकरांनी विष्णूंना सुदर्शन चक्र दिलं. म्हणजे सुदर्शन चक्राच्या रूपात शिवशंकर विष्णूच्या हातांमध्ये स्थिरावले. चक्र वपुषा, वपुषा म्हणजे शरीरामध्ये चक्ररूपी ते विसावले. परिणतीम असौ चक्रवपुषा त्रयाणाम रक्षायै त्रिपुरहर जागर्ती जगता. आणि संपूर्ण ह्या जगाचं, त्रिभुवनाचं रक्षण करण्यासाठी हे शिवशंकरा तुम्ही सदैव जागृत आहात. आजच्या भागात इथे थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.